सगळीकडे राज्यात फिरून भारतीय जनता पक्ष, आदरणीय मोदीजी, आदरणीय अमित शहाजी आणि आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीसजी ह्यांच्यावर गरळ ओकण्याच्या कामा कामाशिवाय किंवा ह्यांना शिवाय शाप दिल्याशिवाय हे बंटी आणि बबली दुसरं काहीच करत नाही. आता जेवढा रश्मी वहिनी आजकाल उद्धवजींबरोबर फिरत नाही, तेवढी ही बबली आजकाल उद्धवजींबरोबर आम्हाला दिसते. संशय यायला लागलेला आहे, काय नेमका ये रिश्ता क्या कहलाता है, हा आता प्रश्न विचारायची वेळ आलेली आहे. कुठेतरी लातूर कुठेतरी गेले आणि बोलतात, उद्धव ठाकरेंचा कामगार बोलतो की देवेंद्र फडणवीस हे चोरांचे सरदार आहेत. ज्या देवेंद्र फडणवीसांमुळे तुझा मालक या नवीन दो मातोश्री दोन मध्ये राहतो, सगळ्या परवानग्या ज्या देवेंद्र फडणवीसांनी मिळवून दिलेल्या आहेत त्यांना तू चोरांचा सरदार म्हणण्याची हिंमत करत असशील तर तुझ्या मालकाला नपुंसकांचा सरदार म्हणलं तर चालेल का? कारण आता आजूबाजूला सगळे नपुंसकच राहिलेले आहेत. म्हणे की आम्ही नितीन गडकरीजींना महाविकास आघाडीतून निवडून आणू. अरे बाबा, तू स्वतःच्या मुलाला पहिला वरळीतून निवडून आणून दाखव महाविकास आघाडीच्या नावाने, मग आमच्या नितीन गडकरी साहेबांबद्दल विचार कर. म्हणून ह्या नवीन ही नवीन जे बंटी बबली जे सगळीकडे फिरतायत, उगाच बोंबाबोंब जे करतायत, थोडा पत्रकार मित्रांना मी विनंती करेन, कधीतरी समोर बसलेली गर्दी दाखवा. तुळजापूरमध्ये सगळं खुलं मैदान होतं, खाल्या खुर खाली खुर्च्या होत्या. म्हणून ह्या बंटी बबलीला महाराष्ट्रात कोणीही गांभीर्याने घेत नाही. म्हणून पाहिजे तेवढं बोंबलत राहावं, पाहिजे त्यांना खडी फोडावं, कोणी महत्व देत नाही. सकाळी भांडूपचा देवानंद बोलतो की दिल्ली समोर म्हणे लाचार, व्यापाऱ्यांसमोर लाचार.
म्हणून हे आमचे मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा हे दिल्लीकडे गेले. लाचारीचं आता दुसरं नाव उद्धव ठाकरे झालेलं आहे, कारण का मातोश्रीची नवीन दहा जनपदमध्ये बसलेल्या मम्मी समोर किती झुकायला लागतंय हे आता लोकसभेचे जेव्हा सीट जाहीर होतील तेव्हा दिसतील. महाविकास आघाडीची सत्ता असताना वाकून वाकून गळ्यात बेल्ट लावायला लागला, जो आता गायब झालेला आहे. आता तुरु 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 पुरा राज्यामध्ये फिरण्याचं काम सुरू आहे. आणि जेव्हा जनतेला गरज होती, मुख्यमंत्री म्हणून आधार देण्याची गरज होती, तेव्हा गळ्याला बेल्ट लावायचं नाटक, नौटंकी केली आणि घर सोडण्याची पण हिंमत दाखवली नाही. म्हणून कितीही बोमाबोम करून दे ह्या बंटी बबलीला, महाराष्ट्राच्या जनतेवर काही फरक पडणार नाही. बोला.
सर, संजय राऊत असं म्हणतात की रोहित पवार यांचा छळ केला जात आहे, त्यांच्या कुटुंबियांचा पण छळ केला जात आहे.
म्हणजे चोऱ्या माऱ्या करायच्या, भ्रष्टाचार करायचा, शेतकऱ्यांच्या कारखान्यांच्या नावाने शेतकऱ्यांचे पैसे लुटायचे, वीज बिल एम एस सी बीचं भरायचं नाही आणि विचारणा झालं तर त्याचं नाव छळ द्यायचं. तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, व्यापार करायचा असेल तर व्यवसाय आम्हीही करतो, पण सगळं काय सुरळीत भरतो, कोणाचा छळ करत नाही, खिचडीच्या नावाने चोरी करत नाही, कोविडच्या नावाने चोऱ्या करत नाही. म्हणून उगाच जे सत्य आहे त्याच जोरावर कारवाई सुरू आहे. म्हणून रोहित पवारला अगर काय लपवायचं नसेल, घाबरायचं नसेल तर उत्तर द्यावं ना ईडीला. कशाला तू घाबरायची आणि एवढा तळतळ फपाट करायची गरज आहे?
संजय राऊत म्हणतायत महायुतीचे जे जागा वाटपाच्या बातम्या बाहेर येतात त्याच्यावर की डुप्लिकेट शिवसेनेचं नशीब हेच आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तेवीस जागा लढत होतो आणि तेवीस जागा आताही लढू, पण जे डुप्लिकेट आहेत त्यांच्या वाटेला पाच जागा सुद्धा येत नाहीत. जागेचे तुकडे कुत्र्यांचे हाडूक फेकावं अशी फेकलेल्याची बातमी वाचत आहे.
महाविकास आघाडीच्या ज्या बैठका होतात ना, तेव्हा हड्डीचे तुकडे कोणाला फेकले जात आहेत, बिस्किट कोणाला फेकले जात आहेत, हे आता येणाऱ्या दिवसामध्ये कळेल.
उद्धवजी लवकरच आम्ही ऐकतोय की फायनल चर्चेसाठी दिल्लीला त्यांना जायला लागणार आहे दहा जनपदला, आणि तिथे पाय दाबल्याशिवाय काय जागा मिळणार नाहीये. म्हणून आमच्या महायुतीच्या बद्दल एवढी चर्चा करण्यापेक्षा, विचार करण्यापेक्षा तुमच्या महाविकास आघाडीची काय आता उरताय, काय लायकी राहते हे थोडं बघा. येणाऱ्या दिवसामध्ये कळेल की काँग्रेस काय भूमिका घेते, शरद पवार गट काय भूमिका घेते आणि त्याच्यामध्ये हे आता जे वंचित आघाडीची जी काय अवस्था तुम्ही करून ठेवली आहे, ज्या कधीच जागा प्रकाश आंबेडकर जिंकणार नाही त्या जागा द्यायला बघतायत. म्हणजे परत परत मी तुम्हाला सांगतोय, पत्र प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये सांगतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाचा अपमान कोण करत असेल तर त्याचा हे महाविकास आघाडीचे नेते मंडळी आहेत. म्हणून आंबेडकर साहेबांनी आपल्या कुटुंबाच्या नावासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी योग्य वेळी योग्य निर्णय घ्यावा अशी मी विनंती त्यांना करीन.
साहेब, काल घाटकोपर पंतनगरमध्ये एका शिवसेना शाखेचे उद्घाटन मंगलप्रभात लोढा यांनी केलं. त्यावर टीका करताना संजय राऊत असं म्हणतायत की मुंबई कशी विकली जाते, शाखा कशा विकत आहेत, यातच सगळं हे आलंय.
अहो, तुमच्या महाविकास आघाडीची सत्ता असताना तू काँग्रेसचे नेते मंडळींनी किती शाखेंचा ताबा घेतला ह्याची थोडी यादी कधी ना कधीतरी मध्ये मग बाहेर द्यायला लागेल. मंगलप्रभात लोढा हे मुंबईचे पालकमंत्री आहेत, महायुतीचे नेते आहेत, म्हणून त्यांनी शाखेचं उद्घाटन केलं तर काय वाईट आहे? आणि सत्ता असताना तुम्हाला लोढांचे लाड चालायचे, मग आता कशाला लोढा झोंबतायत? लोढांकडून कधी हे लोकांनी मातोश्री काय किती कसं घेतलेलं आहे ह्याचा कधी पाढा वाचायला लागला ना तर मातोश्रीवाले घराच्या बाहेर निघणार नाहीत. म्हणून उगाच लोढांचं नाव घेऊन खडी फोडू नका, तुम्हाला भारी पडेल.
मनसे नेते भाजपसोबत जाण्यासाठी सकारात्मक दिसत आहेत. काही चांगलं होणार असेल तर युती करण्यास काय हरकत आहे, असं बाळा नांदगावकर म्हणतात.
चांगली गोष्ट आहे ना, हिंदुत्वाच्या नावाने राजसाहेब आमच्या बरोबर येत असतील, मनसेना अगर भारतीय जनता पक्ष शिवसेनेबरोबर येत असेल आणि हिंदुत्व अजून बळकट होत असेल, अजून मजबूत होत असेल तर स्वागतच आहे. त्यांच्या मताशी सहमत आहे मी.
कोल्हापुरात कोल्हापुरात लोकसभेसाठी महायुतीचा नवा डाव दिसतोय. शाहू महाराज छत्रपतींविरोधात समरजित घाटगेंना मैदानात उतरवण्याच्या हालचाली सुरू.
आता थोड्या दिवसामध्ये कळेलच कोण कुठे लढतोय आणि तेव्हा कोल्हापूरची जनता ही महायुतीच्या बाजूने उभी राहील हे स्पष्ट आज नाही तर उद्या कळेल.
साहेब, संजय राऊत असं म्हणतायत की स्वाभिमानासाठी शिवसेना सोडली असं म्हणणारे एकनाथ शिंदे, त्याबरोबर अजित पवारांनी सुद्धा आपल्या पक्षाबद्दल असंच बोलले, ते आता दिल्लीत जाऊन त्यांना भांडी घासावी लागत आहे.
आणि मग संजय राऊत आणि त्यांचे सहकारी दहा जनपदला जाऊन अजून काय घासतात, कोणाचे पाय पडतात, कोणाचे चमचे उचलतात, ह्याची थोडी माहिती आता आज नाही तर उद्या बाहेर द्यायला लागेल. म्हणून दुसऱ्यांवर आरोप करण्याच्या अगोदर तुमची अवस्था दहा जनपदला काय आहे हे कधीतरी मग फोटो सकट बाहेर द्यायला लागणार. म्हणून परत परत सांगतो, आमच्या घरात डुंकून पाहण्याच्या अगोदर तुमच्या घरात काय जळतंय याबद्दल थोडा विचार करा. आणि आज पत्रकार परिषदेमध्ये मोठे बोलतात की आम्ही ना स्वाभिमानामुळे आम्ही काय फुटून गेलेलो नाही. मुळामध्ये उद्धव ठाकरेंच्या कामगाराला कोण स्वीकारायला तयार नाही ही वस्तुस्थिती आहे. कोणालाही ही घाण पक्षात नको म्हणून अजूनपर्यंत ह्याला भांडूपमध्ये उभं म्हणजे तिथे बोंबलायला ठेवलेला आहे. म्हणून त्यांनी कितीही वल्गना केल्या ना तरीही त्याला कोण स्वीकारणार नाही. ना शिंदे शिंदे साहेबांची शिवसेना स्वीकारणार नाही, भारतीय जनता पक्ष स्वीकार. उगाच स्वतःची लाल करायची बंद केली पाहिजे.
बारामती लोकसभेच्या निवडणूक रिंगणात सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांचा सामना होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू असतानाच काल सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांची गळाभेट झाली. आपण याकडे कसं पाहता?
चांगली गोष्ट आहे. मला वाटतं निवडणुकीच्या रिंगणामध्ये किंवा मैदानामध्ये एक अशा पद्धतीचं अगर वातावरण, सकारात्मक वातावरणामध्ये अगर लढाई झाली आणि शेवटी लोकशाहीमध्ये जनतेला निवडायचं असतं, कोणाला खासदार बनवायचं, कोणाला आमदार बनवायचं, म्हणून वैयक्तिक हेवे दावे न ठेवता अगर जनतेवर सगळ्या गोष्टी सोपवल्या आणि असं सकारात्मक वातावरण केलं तर मला वाटतं त्याच्या बाबतीत समाधानच आहे.
थांब, थांब, एक मिनिट. अं, माझ्यासोबत विश्वासघातकी राजकारण खेळलं जातं असं भास्कर जाधवांनी भावनिक पत्र लिहिलं आहे आणि कार्यकर्त्यांना ते आवाहन करतायत की मी
लवकर कळलं, लवकर जाग आली. बघू, मी काय पत्र वाचलेलं नाही, माझ्याकडे तेवढा वेळ नाही, पण जे कळलं ते ट्यूबलाईटमुळे लवकर कळलेलं आहे. ट्यूबलाईट उशिराच पेटते,
आज भास्कर जाधवांच्या सर्व कार्यकर्त्यांना बोलवलं की आपल्या मनातील काही संवाद.
खंत आहे ते व्यक्त करणार.
माहीत नाही त्याबद्दल काय बोलू.